राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारधारा ही नेहमीच देशात फूट पाडण्याची असल्यामुळे या विचारधारेला मी नेहमीच विरोध करत राहीन, असं वक्तव्य काँग्रेसचे उपाध्यक्ष Rahul Gandhi यांनी केलं आहे. गुवाहाटीमध्ये त्यांच्या विरोधात एका खटल्याच्या सुनावणी दरम्यान ते दाखल झाले होते, त्यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. मी देशातील गरिबांसाठी आणि बेरोजगारांसाठी नेहमीच लढा देतो, त्यामुळे माझ्या विरोधात देशातील विविध न्यायालयात खटले सुरू असल्याचा आरोप त्यांनी यावेळेस केला आहे. परंतु माझ्या विरोधात कितीही खटले उभे राहिले तरी मी देशाच्या एकात्मतेसाठी लढत राहीन, असे त्यांनी सांगितले. यावेळेस त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर पुन्हा एकदा टो तोफ डागली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सांगण्यावरून आसाममधील एका मंदिरात मला प्रवेश नाकारण्यात आल्याचा आरोप त्यांनी यावेळेस केला होता. या आरोपावरूनच संघाने त्यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचा खटला दाखल केला होता. या खटल्याच्या सुनावणी दरम्यानच Rahul Gandhi गुवाहाटीमध्ये दाखल झाले होते, त्यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केले आहे. नेमके Rahul Gandhi काय म्हणाले याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.